नमस्कार, मी लीना. आज आपण करतोय एक झटपट होणारा मुखवास. अतिशय कमी साहित्य लागतं पण तेवढाच तो रुचकर होतो. बघूया कसा करायचा ते. याच्यासाठी साहित्य काय काय लागतं ते बघूया. बडीशेप घेतली आहे मी, साधारण एक 2 वाट्या बडीशेप आहे, 2 चमचे ओवा आहे, 2 चमचे काळं मीठ आहे, 3 चमचे साखर, अर्धा चमचा ज्येष्ठमध पावडर आहे आणि 2 हिरवी वेलची. एवढंच साहित्य आहे. आता सगळ्यात आधी आपण बडीशेप भाजून घेऊया. बडीशेप भाजायला फार वेळ लागत नाही, त्याचा छान मस्त सुगंध यायला लागला की आपली बडीशेप भाजून झाली असं समजायचं. इथे मी आता थोडा ओवा आहे तोही घालते आणि त्याचबरोबर या 2 हिरव्या वेलच्या आहेत त्या पण घालते, त्याही याच्याबरोबर बडीशेपबरोबरच भाजून घेऊया. गॅस बंद करते. जेवढा गरमी आहे त्या बडीशेपमध्ये त्याच्यामध्ये ओवा आणि वेलची भाजून होते. आता हे थोडंसं गार होऊ दे, मग आपण मिक्सरमधनं काढूया. हे गार झालेलं आहे बडीशेप, ओवा आणि वेलची. हे आता सगळं मी मिक्सरमध्ये काढून घेते. याच्यातच मी घालते साखर, ज्येष्ठमध पावडर आणि काळं मीठ. आणि आता हे सगळं आपण बारीक वाटून घेऊ. मस्त आपला मुखवास तयार आहे. आता हा काढून घेते मी. झटपट होणारा पण तेवढाच मस्त लागणारा हा मुखवास तयार आहे. नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि आवडली असेल तर लीना सुगरण कट्ट्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.